आखाडा बाळापूर येथील शेवाळा रस्ता अतिक्रमण केलेल्या पक्क्या बांधकामातून मुक्त करण्याची गावकऱ्यांची मागणी. आखाडा बाळापूर येथून जाणारा शेवाळा रस्ता, ज्याचा राज्य रस्ता क्रमांक 115 की 426 आहे, हा शेवाळा मार्ग हदगाव येथे जाणारा आहे. मागील काही दिवसात सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे जोरकसपणे आखाडा बाळापूर शहरात सर्व ठिकाणी अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. पण ही मोहीम गोरगरिबांच्या पथ्यावर पडलेली आहे. ज्या गरीब लोकांचे हातावर पोट होते, रस्त्याच्या कडेला आपला हातगाडा चालवून आपला व कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होते, सार्वजनिक बांधकाम विभागाने यांचीच हातगाडे, डब्बे यावर जेसीबीच्या हातोड्याने उद्ध्वस्त केले. या रस्त्याच्या मार्गात अतिक्रमणाची श्रीमंताची मोठी मोठी पक्की बांधकामे आहेत, पण या बांधकामावर प्रशासनाचा जेसीबीचा हातोडा चालला नाही. ही पक्की केलेली बांधकामे पाडण्यात का आली नाही? आपल्या कार्यालयाच्या अधिकाऱ्यांवर कुणाचा राजकीय दबाव आहे का, असा सवाल नागरिकांनी केला आहे. ज्या नियमाप्रमाणे आपण गोरगरीब लोकांची डब्बे, हातगाडे तोडून त्यांना रस्त्यावर आणले, त्याच नियमाने आखाडा बाळापूर ते शेवाळा रस्त्यावरील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालकी जागेत असलेली बांधकाम पाडून हा रस्ता मोकळा करून शहराचा श्वास मोकळा करावा, अन्यथा दिनांक 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल, असं निवेदन अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, कळमनुरी यांना देण्यात आले आहे. या निवेदनावर माणिकदादा पंडित, धीरज पंडित, दत्ता पालाकुडतेवार, सुभाष खाडे, सय्यद मोबिन, आप्पाराव पतंगे, प्रफुल्ल बलखंडे, अंदरखा पठाण, शिवाजी वाघमारे, विठ्ठल बोंढारे, अनिल हेंद्रे, पांडुसिंग बावरी, मझहर शेख, सय्यद इर्शाद, अझहर शेख, अनिल चिल्लोरे, रामकिशन महाजन, बाबुराव पंडित, लक्ष्मण सूर्यवंशी, अनिल पंडित आदी गावकऱ्यांच्या सह्या आहेत. N मराठी न्यूज करिता उपसंपादक आनंदकुमार पंडित.